Hey guys, welcome back to the vlog. Sorry गाववाल्यानू, welcome back to the vlog. आज आपण चाललो आहे गावी सावंतवाडीला. डॉल्फिन ट्रॅव्हल्सच्या बसने जाणार आहोत आणि बस आता थोड्याच वेळात येते. ऑलमोस्ट एक तास लेट आहे, बट होपफुली येईल आता 15-20 मिनटात. So see you around. बस येते, फक्त 2-3 मिनटात येईल. पाऊस चालू झाला आहे. बस चालू होऊन साधारण 15-20 मिनटं झाली आहेत. म्हणजे चेंबूर सोडल्यावर तर साधारण वाशीच्या आसपास आलो आहे, वाशी फ्लायओव्हरच्या इकडे. तर जस्ट एक ब्रेक घेतला आहे वॉशरूमसाठी, त्यानंतर आता पुढे जातो आहे. प्रवासात काय खाणार असाल तर सांभाळून खा. Good morning. सकाळचे 8 वाजलेत. वागदे म्हणून गाव आहे, आता तिकडे पोचलो आहे. सो ही बस आहे आणि साहेब हॉटेलकडे बस थांबली आहे सकाळचा नाश्ता आणि वॉशरूम ब्रेकसाठी. अजून साधारण 1 ते 1.5 तास लागेल गावी पोचायला. होपफुली त्याच्यापेक्षा जास्त नाही लागणार, कारण परत लॉग इन पण करायचं आहे. Let's see आता किती वेळ लागतोय.
गाँव में एक साल के बाद आते हैं।
फायनली 9 वाजता पोचलो आहे.
आता फायनली बांद्याला पोचलोय, घरी चाललोय ऑटोने. 15-20 मिनटं लागतील असं वाटलेलं, लवकर पोचलो. गणपतीनिमित्त दोन्ही साईडला बाजार भरलेला आहे. घरी कोणाला आयडिया नाही आहे की मी येतोय. रोज ज्यांच्यावर व्हिडिओ कॉल्स होतात, भाचा पुतणे, त्यांना पण आयडिया नाही. काल दोघांशी बोललो, एक प्रियेश निघणार आहे, काल निघाला तो, आता पोचला पण असेल मोस्टली. त्याला पण आयडिया दिली नाहीये की मी येतोय वगैरे. नेमका आताच पाऊस आला. घरी पोचून सेट झालो, बॅग वगैरे ठेवली, ऑफिसचा लॅपटॉप काढून ठेवला आहे हो, कारण वर्किंग आहे तो. आता जस्ट नाश्ता करायला बाजारात आलेलो. सो बांद्याचा बाजार सावंतवाडीतल्या वन ऑफ the biggest बाजारांपैकी एक आहे आणि गोव्याच्या जवळ असल्यामुळे इकडून तिकडे गोव्यावरून पण खरेदी वगैरे करायला येतात. आणि आता गणपती आहेत त्याच्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे बाजारात. सो आता तुम्हाला बाजार दाखवतो. दुपारी 12ला जे काम चालू केलेलं ते अजून पण चालू आहे. बाकी डेकोरेशनचं काम सुरू आहे, प्रियेश करतोय, मगाशी 8 पासून चालू आहे. टीनाने हेल्प केली मध्ये. कलरिंगचं पण काम चालू आहे.
हे एक मिनिट, लाईट येणार.
कोण तो गोप्रोवर कोणाक दाखयता?
कोणाला दाखवतो?
रेकॉर्ड कर.
अरे वा.
एक एक एक.
रात्रीचा डिनर आज बाहेर आहे, सगळे जेवायला आलोय.
हा इथे थांब दादा, कट कर. या लपडा त्याला.
आता खुळा खुळावला, आता खुळा होता.
या लपडा केला नाही यांच्यानी, या लपडा केला.
The next morning.
आजचा ब्लॉग थोडा लेटच चालू झाला आहे आणि ऑलमोस्ट 11 वाजले आहेत आता. जस्ट आता मगाशी थोड्या वेळापूर्वी लॉग इन केलं, काम केलं थोडं, आता चाललो आहे नाश्त्याला बाहेर. आणि काल रात्री आमच्या जिमीने पिल्लं दिली आहेत 11. फिमेल आहे but she identifies herself as Jimmy. बाजारात आलो खरा, पण बाजारात भयंकर गर्दी होती कारण गणपती उद्या येणार आहेत. हो, आणि हा व्लॉग 2 पार्ट्समध्ये असेल. फर्स्ट पार्ट आता जो बघताय तो गणपतीच्या आधीची सगळी तयारी वगैरे कसं काय आहे इकडे, आणि दुसरा असेल गणपतीच्या जो उद्यापासून शूट करेल. आता सध्या उद्या किंवा परवा मामांकडे जायचं आहे. सो मग मामांकडे जाताना बसने जायचं की कसं ते अजून कन्फ्युजन आहे थोडं. त्यासाठी आता ST डेपोला आलो आहे, तर बघेन ST आहे किंवा प्रायव्हेट बाईकने जर जाता आलं तर. प्रायव्हेट बाईकची सिस्टीम जी काही ॲप्सनी आत्ता चालू केली आहे ती कोकणात ऑलमोस्ट 20 एक वर्षापासून आहे. सो आता तेच फाइंड आउट करेन कसं काय ट्राय करायचं ते. सो हा गावचा बस स्टॉप आहे ST depot, आणि भयंकर वर्दळ आहे, येणारी जाणारी सगळी लोकं. हाच मेन त्यांचा ट्रान्झिट पॉईंट आहे. आता let's see, बघूया कुठून कसं जायला मिळतं. आणि ह्याच 1-2 दिवसात जाऊन यावं लागणार आहे कारण नंतर परत वर्किंग आहे 2 दिवस. सो फिगर आउट करेन काहीतरी. बऱ्यापैकी वर्दळ आहे इथे. टाइम टेबल
देववाडीतला
हे दोडामार्गला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत फ्रिक्वेन्सी तर आहे,
खरोखर.
पण आता बघू अवेलेबिलिटी कशी आहे, कारण 2-3 दिवसापूर्वी न्यूज आलेली की बऱ्याच ST cancel झालेले आहेत. सो let's see कसं काय करायचं ते. बाजारात एवढी गर्दी आहे की मला येताना आतल्या रस्त्याने आलो. सो रिटर्न यायचं तिकीट आता झालेलं, बुक केलं जस्ट, आणि आता जाऊन परत कामाला बसणार. बाजारात भयंकर गर्दी आहे, सो तिकडून यायला चान्सच नाही आहे. तिकडून आलो असतो तर ॲटलिस्ट 20-25 मिनटं सहज लागली असती. सो मधल्या निर्जन रस्त्यातून चाललो आहे.
Later that same evening.
ऑफिसचं काम आता बऱ्यापैकी आवरलंय आणि आता ST स्टँडवर चाललो आहे खादडायला थोडा.
आता आम्ही बस स्टँडवर, म्हणजे आम्ही काहीतरी खायला जातोय.
आणि काल भार्गव नव्हता, सो भार्गवला घेऊन जातोय.
ए ओय ओय, मी जातो खायला.
त्याला करायचं आहे ब्लॉग, घे चालू कर, बोल आता.
हॅलो गाईज, आज आम्ही जातोय कट्ट्यावर खायला काहीतरी. म्हणजे मला कंटाळा येतो ना रोज घरातला खायला, म्हणजे घरातला खाऊन आम्ही कंटाळा बोरिंग होतो, म्हणून आज आम्ही जातोय खायला.
असं बोल.
खायला आज खायलाच जायला पाहिजे. आज माझा हा माझा मित्र आलाय,
मित्र आहे की काका?
काका आहे, म्हणून ना तो व्हिडिओ मस्त करतो, म्हणून मी त्याच्यावर व्हिडिओ करते. आता मी चालतोय बघा, खायला बोलायला. हॅलो गाय, हॅलो गाय, आम्ही आज आलोय,
काय वया तुका काय खाऊक काय वयाचा सांग आधी.
आज आम्ही खायला आलोय, म्हणजे आज खायला आलोय.
सांग काय पाहिजे त्याला सांग.
काय खाऊया? बंद कर ना तू.
हा नाही, तू चालू ठेव.
काय खाऊया तू सांग ना.
हा
हॅलो गाईज, आम्ही आज हे आम्ही खातोय, म्हणजे ह्याला या दादाला पाहिजे आणि हे मी आणलंय हे आपल्यासाठी.
तू फालुदा का नाही घेतला?
फलोदा मी आज नाही आवडत मला फलोदा, म्हणून हो आवडतं नाही रे मला, भरपूर आवडतं.
मग तुला हे आवडतं? उघड चल,
चला बाबा, मला उघडायलाच येत नाही. अरे तू ट्राय कर. आता ह्याला बघूया उघडायला येतो. आणि याचा मिल्कशेक बघा कसं मस्त आहे. या
उघडलं. हम्म हम्म
आता काढ नाही तू, तू असं ठेव ना, तुला मी सांगते.
अरे पडणार ते, खाली ठेवता नाही.
आम्ही फाल्याचं खाऊन इलो, आम्ही फाल्याचं खाऊन इलो,
2100.
फाल्याचं खाऊन आम्ही फाल्याचं खाऊन इलो, आम्ही फाल्याचं. हॅलो गाईज, हॅलो गाईज, आम्ही आता जाणार आहे फटाक्याच्या ह्याच्यात. जे आता हे फटाके बघा तुम्ही, हे दिसतंय तुम्हाला.
दाखव दाखव, तू दाखव.
हे मी पहिले मी दाखवते.
आता दादाच्या फटाक्यांच्या शॉपमध्ये आलोय आणि भार्गव सगळे कुठले फटाके आहेत ते दाखवतो.
आणि हा पहिले फटाके आहे, हा पहिले फटाके आहे. हा हे माझं ना,
दाखव दाखव, एक एक दाखव फक्त.
हा फटाका आहे, कुठला तरी आहे, मला माहिती नाही नाव.
हा
ह्याच्यात मस्त मस्त कलर आहे,
हा
काळा, वेगळे वेगळे कलर आहे. आणि मी दाखवते पॉप पॉप. पॉप मध्ये किती कलर आहे सांगू? 1, 2 आणि मला हाती. आता हे आहे पाऊस.
हा हा
पाऊस रोज फुटतो ना ना. आता किती आहे सांगू? 1, 2, 3 आणि 4. आता मी पाऊस दाखवले तुम्हाला. आता हे तुम्हाला माहितीच असणार, मी सांगू नको.
हा माहिती आहे.
हे ना वेगळे वेगळे आहे पण कलर होते ते ना, ते भेटले आहे, कलर आहे. हे तुम्हाला माहितीच असणार. हे बघ,
आणि काय आहे?
हे आणि हे मला नाव माहिती नाही आहे हे कुठले आहे ते, म्हणून तुम्हाला हा दाखवतो. वरती जातो, मला भीती वाटते. आणि हा आहे
2 in 1
2 in 1. आणि ह्याच्यातला वेगळा असतो magic star आणि
magic star, team team flower पण.
team team flower, team team flower आहे म्हणजे.
तुला खायचं बघ ते का.
हा आहे ना, मला काढतेच नाही.
नको नको काढू, नको काढू.
आणि हा एक एक फटाका म्हणजे हा ना वरती जातो आणि वेगळे वेगळे कलर असतो. म्हणजे हा एक कलर असतो, हा एक, म्हणजे हा एक कलर, हा बघा, हा वरती जातो आणि फुटतो. ह्याच्यात कितके कलर आहे ना? 1, 2, 3 आणि 4, 4 कलर आहे. आणि हे तुम्हाला माहितीच असणार. आणि हे माहिती आहे ना, तर मी पॉपकॉर्न देतो. तर अजून एक पॉपकॉर्न आहे, ती ना अशी काठीवाली असतात, काठीवाली पॉपकॉर्न. आणि मी दाखवतो, मला दाखवते ही बंदी. ह्याच्यात ना रोल असतात, म्हणजे मी रोल नाही दाखवतो.
हा
रोल कुठे ठेवले? रोल कुठे? रोल दाखवतो. रोल थांबा थांबा ना, मी रोल दाखवतोय, मला भेटत नाही रोल म्हणून शोधतोय.
हा हा थांबलोय. हा दाखवा.
ते बघ, ते बघ.
रोल
शॉर्ट आहेत ना तिथे बाजूला.
बाजूला कुठे?
ते काय गुलाबी कलरचे, पिंक कलरचे ते बघ.
हा रोल आहे, हा दिसतो, हा घालायच्या गोलीत टाक.
हा दिसले.
Later that night.
Almost आता 10 वाजत आलेत आणि
एक.
फायनली डेकोरेशनचं काम चालू झालंय.
फायनली
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
डेकोरेशन करते मला.
फायनली.
आणि बघा, हा आपणच फोटो काढतोय मध्ये दे ना.
काय दे.
दिसतं ना ते फ्लॉवर्स.
शॉपिंग थोडी राहिली, आता परत चाललोय काय काय आणायला. प्रियेशच्या गायडन्समध्ये आम्ही.
आणि मी पण.
हा पण.
आणि वॉकिंग वॉकिंग डे आज मला वाटतं वॉकिंग वॉकिंग डे. आम्ही चालत चालत चाललोय.
चल चल पटपट चल.
पटपट चालू का ह्याच्यापेक्षा पण फास्ट. बाबा दे ना, दे ना, दे ना, बघ ना व्हिडिओ काय.
थांब, कत्री आहे मरे.
बघ ना काय
सगळे काढ.
1 2 3.
मधोमध बघ आणि बरोबर लाव.
सगळ्यांकडे दिला मी आठवण ठेव.
माटी बांधून झाली आहे आणि हे पण झालं, डेकोरेशन पण ऑलमोस्ट पूर्ण झालं आहे. आता सगळे जेवायला आलो आहे. तर खालसा पंजाबी ढाबा म्हणून आहे जस्ट गावाच्या बाहेरच, सो तिकडे आलो आहे. काय खाणार रे?
बटाटी आणि रोटी.
चल.